होणार होते. वापस जाऊ नये म्हणून मी कलेक्टर साहेबांना फोन केला, माननीय सुनील चव्हाण साहेब. तर त्यांनी मला लेखनिक मिळण्यासाठी
देश से लेकर शहर तक हर खबर आप तक.
Like, subscribe and press the bell icon.
आज आज दिनांक एकवीस तीन दोन हजार एकवीस रोजी एम पी एस सीची परीक्षा होती. ती एम पी एस सीची एक्झाम देण्यासाठी म्हणून मा मी फॉर्म फॉर्म भरला. ज्यावेळेस फॉर्म भरला आयोगाचा त्यावेळेस मी फॉर्ममध्ये मेन्शन केलं, परंतु मला जी कमिशनर ऑफिसमधनं जी यादी येते त्याच्यामध्ये मला सेल्फ रायटर पण नव्हता आला आणि मी जो रायटर घेणार होते त्या रायटरची पण परमिशन नव्हती आली. तर मला सेंटरवरून वापस पाठवणार होते. वापस जाऊ नये म्हणून मी कलेक्टर साहेबांना फोन केला, माननीय सुनील चव्हाण साहेब. तर त्यांनी मला लेखनिक मिळण्यासाठी खूप मोठं सहकार्य केलं आणि येथील जे प्रशासन आहे, हस हसीना शेख मॅडम, त्याच्यानंतर माझ्या माझी जी लेखनिक होती नारायणी आणि तिची मम्मी खास, कारण वापस न पाठवता मला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि इथल्या सगळ्यांनी म्हणजे सेंटरवरच्या सगळ्यांनी मला खूप मोठं सहकार्य केलं आणि शतशः मी कलेक्टर साहेबांचे खूप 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 धन्यवाद, ऋणी राहील मी त्यांची.